Prabandhbhumi न्यूजचे 2 लाख सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल प्रबंधभूमीच्या सर्व प्रेक्षकांचे आभार व प्रबंधभूमी टीमचे अभिनंदन.
वर चाकू हल्ला झाला सकाळी 8:30 वाजता. पोलिसांनी याआधी त्याच्यावर पोक्सो दाखल केला, पण त्याला अटकपूर्व जामीन मिळाले. आज तर त्यानं मुलीवर चाकू हल्ला केला आणि मुलगी अल्पवयीन आहे.
6 टाके पडले मुलीला. दुःखाची गोष्ट आहे का ज्यानं हल्ला केला त्याच्यावर पोस्को दाखल होता आणि अटकपूर्व जामीन त्याला भेटली. म्हणजे पोलिसांनी कारवाई केली तर न्यायालयानं हात ढिले सोडलेले आहे. तर ही न्यायालयाच्या अशा पद्धतीच्या जामीन द्यायच्या कशा पद्धती आहे, कुठल्या निकष पाहून त्याला पोस्कोवाल्याला जामीन कशी दिली आणि आता पुन्हा त्यानं गुन्हा करावं म्हणजेच त्याला जामीन भेटल्यामुळे त्याची हिंमत वाढलेली आहे. त्याला न्यायालयाला मला वाटते जो न्यायाधीश असेल त्याच्यावर एक तक्रार आम्ही करू सर्वोच्च न्यायालय. तर हे अशा प्रकारचे न्यायाधीश जर वागत असेल, पहिले आम्ही बोलत नव्हतो, न्यायाधीशाचा मान राखत होतोय, आता न्यायाधीशाची अवस्था त्यांच्या बोलण्याची येत आहे, हे दुर्दैवच आहे आमच्यासाठी. आणि त्यांची पण आम्ही तक्रार करू का कशा प्रकारचा जामीन दिला, पोस्को लागल्यानंतर जामीन द्यायची गरज काय होती, काय असे एमर्जन्सी, पोस्को लागल्यानंतर कशा जामीन देण्याची गरज का पडली, एवढी काय एमर्जन्सी होती तर त्याला ते जामीन द्यावं लागले न्यायाधीशाला, हे उत्तर मागू.
आई वडील सातत्याने आपण जर पाहिलं तर भीतीचं वातावरण निर्माण झालं. कारण का?
आम्ही त्यांच्यासोबत राहू, जमलंच तर भेटही देऊ आणि त्याच्या विरोधात काय करता येईल प्रशासनाच्या माध्यमातून तो प्रयत्न करू.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.